सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. नींबू वर्गीय फळाची मागणी पावसाळ्यात सुद्धा मोठमोठ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात असते, परंतु जास्त पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी फळं कमी लागतात, त्याचबरोबर उत्पादन या ठिकाणी कमी होत असतं. परंतु आपण जर योग्य पद्धतीने जर नियोजन केलं तर आपल्याला एक चांगलं उत्पादन देणारं नींबू वर्गीय फळ पीक आहे. आपण जर व्यवस्थित त्याला योग्य सेंद्रिय खत तसेच पाण्याचा निचरा जर जमिनीतून व्यवस्थित झाला तर एक चांगलं उत्पादन आपल्याला निंबूचं पीक देऊ शकतं. म्हणून आपण त्याचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर फळाचा जो आकार आहे तो मोठ्या प्रमाणात कसा वाढेल यासाठी आपण सेंद्रिय खत जे गाईचं शेण वगैरे असतं त्यापासून जर तयार केलेल्या निविष्ठा जसे की जीवामृत, घनजीवामृत या गोष्टीचा जर आपण जास्ती प्रयोग केला तर आपलं उत्पादन निश्चित वाढायला या ठिकाणी मदत होते. त्याचबरोबर आपला उत्पादन खर्चसुद्धा यामुळे कमी होऊन आपल्याला एक फायदेशीर शेती या ठिकाणी करता येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक.